नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. रोज नवीन एक काम केलं पाहिजे, म्हणजे आपल्या मेंदूची क्षमता वाढते. प्रश्न सोडवण्याची, समस्या सोडवण्याची क्षमता जी मेंदूची असते ती वाढते. मग नवीन काम कोणते कोणते करू शकतो आपण? अगदी छोटे छोटे कामंसुद्धा नवीन होऊ शकतात. जसं की महिला टिकल्या लावतात कपाळाला, तर त्याचा आकार बदलला, हे सुद्धा नवीन काम झालं. किंवा रोज तुम्ही ऑफिसला जातात तर थोडासा रस्ता बदलला, ते नवीन काम झालं. एखाद्या नवीन व्यक्तीशी ओळख झाली, ते एक नवीन काम झालं. किंवा कुठली तरी समस्या आली तुम्हाला आणि ती सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न केला, ते सुद्धा नवीन काम होतं. आणि मग रात्री झोपताना हे आठवायचं की मी आज काय नवीन काम केलेलं आहे. एवढं जरी तुम्ही केलं तरी सुद्धा तुमचा प्रत्येक दिवस फ्रेश जाईल आणि मेंदूला तुमच्या सवय होईल की नवीन चॅलेंजेस जेव्हा येतील त्या कशा समस्या मी सोडवायच्या आहेत, आणि तुम्हाला स्वतःलाच शक्ती प्राप्त झाल्यासारखं वाटेल, हो की नाही? तर आजपासून तुम्ही सुरुवात करू शकतात एक नवीन काम रोज.